जंगलामधून चालल्यासारखं फिलिंग येते. आता आपण ह्या अशा प्रकारे प्रबळगडाकडे, हा prabalgad आहे. हा जो महादरवाजा सोडून वरती आल्यानंतर आहे ना, राईट साईडलाच यायचं. काळा बुरुजाकडे जाण्याचा रस्ता दिसतोय सतराशे मीटर, दरवाजा आठशे पन्नास मीटर. नमस्कार मित्रांनो, मी राहुल गावडे, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिला आपण कलावंतीन दुर्ग आहे ना पूर्ण केला आहे, ठीक आहे. तो हे कलावंतीन दुर्ग उतरून ज्यावेळी आपण खाली येतो तर हे प्रबळगडाची वाट आहे, कारण की आता आपल्याला प्रबळगडात जायचं आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये आपण prabalgad पूर्ण करणार आहे. तर इथेच मागे प्रबळगडाला जायच्या आधी इथे आपल्याला आहे ना एक गुफा बघायला भेटते. तर ही गुफा आहे ना आता आपण एक्सप्लोअर करणार आहे, कारण ह्या गुफेला पहिला आपण एक्सप्लोअर करूया, तिथून खालती उतरून प्रबळगडाच्या दिशेने आपण वाटचाल चालू करूया. आता सकाळपासून काय खाल्लं पिल्लं नाही आहे आम्ही घरून निघाल्यापासून, सो इथे मधल्या वाटेत जरा थोडं पेटपूजा करू वगैरे, थोडा आराम करू आणि पुढचा प्रवास चालू करूया. त्याआधी ही आपली गुफा आधी एक्सप्लोअर करूया. आपले जरा दोन मित्र आहेत, ते अजून मागून येत आहेत, ते ते एकदा आले की आपण गुफेमध्ये जाऊया. तर आता आपण ना गुफेमध्ये चालले, तर हे दादा आहेत आपले पुढे गेलेत, आपण त्यांच्या मागे मागे चाललोय आता गुफेमध्ये. आणि गुफेमध्ये जायच्या आधी आता आम्ही सुरुवातीला एक दोन दगड टाकून चेक केलं की आतमध्ये कोण आहे का, ठीक आहे. त्यानंतरच आम्ही आतमध्ये जायची रिस्क घेतोय. सो हां ये ना. तर बघा आपण आता आतमध्ये आलोय. हा ओके, आता आपण एक गुफेमध्ये आलोय. हा ते बघू शकता, एक जवळपास एक दहा बाय दहाची खोली आहे. हा या आतमध्ये या. आता इथं गुफेमध्ये आम्ही तर बसलोय. ते पूर्वीच्या काळी राहण्यासाठी वगैरे वापरलं असते. आता बघूया राम पण येतोय. हा दहा बाय दहाची आहे, उभं राहायला ये, इथं संसार मांडू शकतो आपण. नीट ये, डोक्याला लागेल. इथे येताना थोडी काळजी घ्या, फक्त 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 आधी जरा एकदा चेक करून घ्या की गुफेमध्ये काय प्राणी वगैरे आहे का, कारण कसं पावसाचे दिवस चालू आहेत, थोडंफार जनावरे वगैरे विसावा शोधतात, तर एखादं वगैरे जनावर वगैरे आता असेल तर तुम्हाला इश्यू होऊ शकतो. त्यामुळे आतमध्ये येताना जरा नीट काळजीपूर्वक या. तर आता बघा आपले मित्र इथून खाली ते आता त्यांची परतीची वाट चालू झाली. तर आणि आपण पण आता चाललोय आता प्रबळगडाकडे. ॲक्च्युली ते पण आता घरी काहीतरी वेगळंच कारण सांगून आले होते. बघा अशा वेळी जरा नीट जरा जपून, मी बोलण्याच्या नादात जरा माझा पाय जरा एक छोट्याशा खड्ड्यात अडकला. ठीक आहे, it's okay. पण तर बघा इकडे आता आपण ह्या अशा प्रकारे प्रबळगडाकडे, हा prabalgad आहे, हा भला मोठा prabalgad आहे. ह्या प्रबळगडाच्या बाजूबाजूने आपण जाणार आहे प्रबळगडाच्या दिशेने. तर भेटूया आपण जरा पुढे. तर मित्रांनो, आता आमचं आम्ही पोटभर जेवण पण केलंय आणि चांगली इथे एक तास झोप काढले. आता इथे झोप काढून बघा, हे कलावंतीण दुर्ग मागं दिसतंय, बाजूने कडकडन इथं चालून इथे येऊन आल्या. आज कसं वीकडेजमध्ये आलो त्यामुळे ना स्टॉल ओपन नाही आहे, तर इथेच दगडावरती आम्ही जवळपास आहे ना एक तास आहे ना चांगला आराम केला आहे, चांगली आमची झोप झाली, आता फ्रेशअप झालो आहे आणि प्रबळगडाच्या आता ट्रेकिंग स्टार्ट करतोय. तर चला आपण आपल्या ट्रेकिंगला सुरुवात करूया. आणि इथून बघा काय व्ह्यू दिसतोय, मागे हा आपला कलावंतीण दुर्ग आणि त्याच्यासोबतचा हा बाकीचा परिसर, पूर्ण जंगल आहे, पावसामुळे पूर्ण हिरवगार झाले. राम सर, चालायचं का?
चला.
अगदी जंगलामधून चालल्यासारखं फिलिंग येते. मगाशी तर ते प्रबळगडाच्या बाजूने येताना आहे ना व्हिडिओ आम्ही काढलाच नाही, कारण खूपच रिस्की पॅच होता. वरून छोटे छोटे दगडीचे दगडी वगैरे पडत होते आणि तिथे आगी मवाची मला वाटते सात ते आठ मोठमोठी पोळी होती. ठीक आहे, हे बघा एकदम तीव्र नुसती चढाईच आहे. चला आपलं बघूया पुढचा ट्रेक आपला कसा काय होतोय prabalgad. तर मित्रांनो, आता आपण प्रबळगडाच्या महादरवाजापाशी आहे. आता महादरवाजा म्हणायला गेलं तर त्याला कमान वगैरे असते, पण इथं तुम्हाला कमान वगैरे नाही दिसणार. कारण कसं आहे, दोन हजार पाच मध्ये हा महादरवाजा आहे ना, ह्याची योग्य पद्धतीने काळजी न घेतल्यामुळे ना तो कोसळला गेलाय. तर आता ह्याच्यामध्ये आपण पुरातन खात्यालाही ना काही दोष देऊ शकत नाही. कसं आहे, ऊन वारा पाऊस ह्याच्यामुळे ना ह्यांची झीज झाल्यामुळे हा दरवाजा कोसळला गेलाय. आणि जर इथपर्यंत यायचं झालं तर इथपर्यंतचा एक्सपिरियन्स आमचा एवढा काय ठीक नव्हता, कारण प्रॉपर अशी वाट नाहीये. जर तुम्ही भर पावसात जर prabalgad करायचं म्हणताय तर माझं सजेशन आहे की तुम्ही येऊ नका, कारण प्रॉपर अशी काहीच वाट नाहीये, नुसते दगड आहेत. एक एखादं आपण बोलतो ना की एखादी दोन डोंगरांच्या मधली जशी दरी असते तिथे मध्ये दगड वगैरे कोसळलेले असतात तसे. अक्षरशः आम्हाला ना शूट करायला पण भेटलं नाही तिथे, कारण की आमचं आम्हाला सांभाळणं अवघड झालं होतं, तर कॅम मोबाईल काढून येणं कधी शूट करणार. तर तुम्ही येताय तर नीट या, एवढंच सांगेन. आता आता सध्या फक्त इथं पायरी मार्ग आहे, आजूबाजूला आहे ना तटबंदी अजून आहे, योग्य त्या अवस्थेत आहे. फक्त एवढंच की वरची कमान नाहीये.
ठीक आहे, आता बघूया आपण, आता वरती जाऊया. अजून वरती अजून prabalgad आपल्याला बघायचं आहे, कसं काय आहे ते बघूया आता. चला मित्रांनो, आता बघा आपण जो महादरवाजा सोडून वरती आल्यानंतर आहे ना राईट साईडलाच यायचं. जिथे आपण शूट केलं होतं ना तिथूनच आहे ना राईट साईडला तुम्ही आला ना, छोटीशी पायवाट आहे, ती पायवाट क्रॉस करून तुम्ही जर पुढे आला ना तर बघा इथं तुम्हाला हे ना एक तळं दिसेल. आता हे थोडी डिवाइड केलेलं आहे, इकडे एक छोटंसं तळ आहे आणि तिकडे मोठं तळ आहे. तर इथं येता येता तुम्ही इथलं पाणी आहे ना प्यायला वापरू शकता. तर तुम्हाला खूपच गरज असेल तर तुमचा ही तहान भागू शकता. तर चला पुढचा अजून गड बघायचा आहे आपल्याला, तिकडे पण जाऊया आता. मित्रांनो आता फायनली ना मी प्रबळगडावर आलोय आणि इथे मला पहिल्यांदाच झुला भेटलाय. ऍक्च्युली ना मी परवाच्या दिवशी ना थाईच मारले होते, तर थोडं जरी चढलं ना चाललं ना की माझे पाय नुसते भरतायत. तर आता फायनली आता ना सपाटीवर आलोय, तर जरा ना बरं वाटतंय. तर आता आपलं म्हटलं इथं थोडी हवा पण एवढी काय खास नाही, मग आपलं झुल्यावरच आपला हवा झुलतोय. आणि बाकी इथं आजूबाजूला बघू शकता एकदम आहे ना जंगल आहे. म्हणजे मला आहे ना हे बघून आहे ना एक अंधारबन जंगल जंगलाची आठवण झाली. कारण की इथून आहे ना आता आम्ही वरती चढताना, जे महादरवाजापासून वरती चढताना ना आम्हाला जो एक पॅच लागला ना त्यामध्ये अक्षरशः आहे ना फक्त आणि फक्त आहे ना अंधारच होता. आणि म्हणजे मला असं वाटतं एक वेळ वाटलं की संध्याकाळचे काय पाच सहा वाजले की काय, पण आहे ना आत्ताशी जरा खरं सांगू तर आत्ता आहे ना बारा वाजले, दुपारचे बारा वाजले. तर बघूया चला, जर तुम्ही जर इथे ना वीकडेजमध्ये आलात तर तुम्हाला पण असा झुमकुळा खेळायला भेटेल एकदम फुकट. कारण की माहिती का वीकडेजमध्ये ना कुठेही स्टॉल ओपन नाही आहेत, फक्त हे सॅटर्डे संडे स्टॉल ओपन असतात. आणि जर तुम्हाला स्टॉलचं जर एन्जॉयमेंट घ्यायची असेल, स्टॉलवर ना जर मॅगी वगैरे खायची असेल तर तुम्ही ना वीकडेजमध्ये या, सॉरी वीकेंडला या. आणि वीकडेजमध्ये आलात तर आलात तर तुम्हाला कुठे पाणी वगैरे भेटणार नाही, तुम्हाला तुमचं स्वतःचं स्वतः कॅरी करावं लागेल. पण हां, अशा सोयी सुविधा तुम्हाला एकदम फ्रीमध्ये भेटतील. तर आनंद घ्यायचा असेल तर या. तर मित्रांनो इथं आम्ही आहे ना रस्ता अक्षरशः भटकलो होतो, कुठे जायचं काय कळत नव्हतं, कारण की इकडे वरती खूप जंगल आहे. आता माझ्या मागे तुम्ही बघू शकता चारी बाजूला नुसतं जंगलच जंगल आहे. तर इथंच आम्हाला आमचा एक मित्र भेटला, जो बघा पुढे चाललाय, आणि त्याने आम्ही फक्त त्याला फॉ त्याला फॉलो करत आलो, त्याने आम्हाला बरोबर आहे ना योग्य त्या पायवाटेवर आणलं. राम जरा बाजूला ना, आपल्या मित्राचा व्ह्यू घेऊ दे. भाव एकदम कसा वाघासारखा चाललाय खरंच. आता बघा हे जंगलातून आम्ही इथे आलो, नाही तर एका पॉईंटला अशा ठिकाणी होतो ना काहीच कळत नव्हतं, चारी बाजूला नुसतं जंगल जंगल जंगल. आम्ही गप्पा मारत मारत रस्ताच भटकून गेलो. हो, आता इथून व्ह्यू बघा काय दिसतोय, आता ह्या प्रबळगडावरून तुम्हाला आम्ही आहे ना कलावंतींचा एक व्ह्यू दाखवतो. आता या साईडलाच पुढे पुढच्या साईडला कलावंतींचा व्ह्यू आहे. आता आपल्याला बघताना जर खालनं आपण जर पाहिलं तर आपल्याला काय दिसतं की जे कलावंतीन दुर्ग आहे हा प्रबळगडापेक्षा उंच आहे. पण ॲक्च्युअलमध्ये ना prabalgad हा कलावंतीन दुर्गापेक्षा उंच आहे. तर आता ह्याचं तुम्हाला आहे ना प्रात्यक्षिक मी खालती दाखवतो. आता आम्ही जो कलावंतीचा जो बुरुज आहे, जो प्रबळगडावरून आपण कलावंतीचा पूर्ण व्ह्यू दिसतो त्याच पॉईंटकडे आपण चाललोय. इकडे आता तुम्हाला ऐकायला येते की माहीत नाही, पण इथे ना छोट्या मोठ्या किड्यांचे वगैरे ना किरकिर किरकिर नुसते आवाज इकडे नुसते येत आहेत. आणि जर मी तर सजेस्ट करेन की ना तुम्ही जर एकटं वगैरे तर इकडे येऊच नका. तुमच्यासोबत ॲटलिस्ट आहे ना दोघं तिघं जण तरी या, कारण की इथं एकट्याचं काम नाही आहे. कोणीतरी सोबत सोबत असलं पाहिजे, नाही तर एकटं वगैरे आलं तर काय इथे विषय आहे की ना रस्ता वगैरे भटकला तर खूपच असं घाबरल्यासारखं होतं. कारण आजूबाजूचे असे झाडं वगैरे एवढे भयानक आहेत ना, खतरनाक. ओ हे बघा, आता आपण आलोय हे कलावंतीन बुरुजाच्या इथे. हा चला आता आपण हा आपला स्वराज्याचा भगवा. ओके, आणि हा जो समोर दिसतोय तो कलावंतीन दुर्ग. थोड्या वेळापूर्वी आपण त्या टॉपला होतो, आज आपण इथे. आज म्हणजे थोड्या वेळ थोड्या वेळापूर्वी, थोड्या वेळाचा टाइम आहे. आणि इथून तुम्ही बघा पूर्ण व्ह्यू दिसतोय. मित्रांनो, आता कलावंतीच्या व्ह्यू पॉईंट कडून आपण निघालोय. आता ह्या प्रबळगडाचं पहिलं नाव म्हणजे ह्याला खूप मोठा इतिहास लाभलाय. पहिलं नाव तसं मुरुंजनगड होतं आणि बहामनी सत्तेच्या वेळी हा सत्तेपासून हा अस्तित्वात आहे. आता कोणी नक्की प्रॉपर बांधला आहे तर याचं तर मला मी थोडं रिसर्च केलं होतं, मला काय भेटलं नाही. पण बहामनी सत्तेपासून ह्याचा जिथे म्हणजे इंटरनेटवर तरी उल्लेख केला आहे. तर बहामनी सत्तेनंतर हा गड गेला निजामशाहीकडे आणि एक सोळाशे छत्तीसमध्ये सोळाशे छत्तीसमध्ये ज्यावेळी शहाजीराजे, जिजामाता मासाहेब आणि बाल शिवराय त्यांचं ह्या गडावर आहे ना काही काळासाठी मुक्काम पण होता. आणि त्याच वर्षी माहुलीचा तह झाला होता. त्या तहामध्ये हा मुरुंजनगड मुघलांकडे गेला होता.
तर मुघलांनंतर सोळाशे छप्पनमध्ये ज्यावेळी आपला स्वराज्याचा विस्तार चालू होता त्यावेळी आबाजी महादेव यांनी मोठी शर्त केली आणि हा जो मुरुंजनगड आहे तो स्वराज्यामध्ये दाखल केला. आणि ह्या मुरुंजनगडाची ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहणी केली त्यावेळी याची प्रबळता बघून त्याला prabalgad असं नाव दिलं. आणि जो आपण कलावंतीचा सुळका बघितला त्याची ज्या प्रकारची कलाकृती आहे ती बघून तिला कलावंतीन दुर्ग असं नाव दिलं आहे. तर असा ह्याला मोठा असा इतिहास आहे. चला आता आपण चाललो इथे गणेश मंदिराकडे. बघूया आता आजूबाजूला बघताय कसं जंगल आहे. मगाशी हरवलो होतो, आपला मित्र अजून पण आपल्यासोबत आहे. इथून आपलं थोडं पुढं आल्यानंतर बघा इथं आपल्याला आहे ना राजवाड्याचे काही पडक्या स्वरूपात काही अवशेष बघायला भेटतात. मला वाटतं टोटल चार राजवाडे आहेत तिथे. हा एक, हा दोन. इथे हे बघा आता इकडे ना या साईडला आहे ना देवळी आहे. हे बघा इकडे तुम्ही बघू शकता छोटी देवळी आहे आणि ह्या साईडला ही चौकट आहे. ह्या चौकटीवर तुम्ही बघू शकता वरच्या बाजूला कशी डिझाईन वगैरे केलेली आहे. आता असेच आपल्याला ना लाईनीने ना टोटल चार राजवाडे बघायला भेटतात. हे अक्षरशः बघू शकता अरे केवढ्या मोठमोठ्या दगडी आहेत त्या आणि आजही त्या त्यांच्या आहे त्या जागेवर आहेत. म्हणजे कित्येक वर्ष झाली. हे कसं आहे ना इथे झाडे वगैरे आल्यामुळे कसं आहे हे झाडांची मुळं आहे ना फुललीत आतमध्ये की हळूहळू तटबंदी आहे ना खाली पडते वगैरे. त्यामुळे आता बरेचसे दुर्गरक्षक वगैरे हे झाडे वगैरे जे तटबंदीवर येतात ना ते जास्त वाढू नये म्हणून त्यांच्यावर आहे ना ॲसिड वगैरे टाकून त्यांना म्हणजे नष्ट करतात, जेणेकरून आपले जे वास्तू वगैरे आहेत त्या पुढच्या पिढीला बघता येते. पण इथे बघू शकता बघा इथे मोठमोठी दगडे वगैरे ह्याच आपल्या चौकटीचे खाली पडलेले आहेत. तर आपल्याला बघा इथे आपण इथे गणेश मंदिरामध्ये आलोय. आता इथे बघाल ना इथे पादुकांचं अवशेष आहे, तिथे नंदी महाराज आहे, इथे पण नंदी महाराज आहेत पण इथे खंडित आहे. आणि इथे तर आपल्या गणपतीच्या मूर्तीच्या मागे शिवलिंग आहे, ते पण मला वाटतं ते एकाच दगडामध्ये केलेलं आहे आणि ते पण खंडित आहे. आता हे इथल्या वास्तू बघून तर एवढं तर कळतंय की बाबा इथे मोठ्या प्रमाणामध्ये पूर्वीच्या काळी आहे ना मोठं मंदिर असेल, पण आता फक्त काही अवशेषच राहिलेत. आता एक गोष्ट चांगली गेली की आहे ना, मागच्या वर्षी मी काही व्हिडिओजमध्ये वगैरे बघितलं होतं, इथे वरती छप्पर पण नव्हतं, तर आता आहे ना बऱ्यापैकी छप्पर आणि वगैरे पत्रा वगैरे प्रॉपर ठेवलेला आहे. तर ही गोष्ट चांगली आहे इथे. आणि इथे एक आपल्याला दिवा लावण्यासाठी ना छोटीशी देवळी पण दिसते. आणि आता बघा इथं आपल्याला आहे ना काळा बुरुजाकडे जाण्याचा रस्ता दिसतोय. सतराशे मीटर, दरवाजा आठशे पन्नास मीटर, बोरीची सोंड नऊशे मीटर, तलाव पाचशे मीटर. हां ठीक आहे, बघूया आता जसे आता वेळ आणि आपलं वेळ कशी काय साथ देते तसं आपण आहे ना एक एक पॉईंट कव्हर करूया. मित्रांनो आता पुन्हा ह्या प्रबळगडाच्या जंगलातून आम्ही आलोय बोराच्या सोंडीकडे. तर इथून व्ह्यू तर एकदम खतरनाकच आहे, तोड नाही त्याला. आता थांबा तुम्हाला दाखवतो. हा मेन पॉईंटवर आपण आता इथे वरती आलोय. ओके, तर बघू शकता आता त्या साईडला आहे ना तिकडे इर्शाळगड आहे. हा पूर्ण आहे ना प्रबळगडाचाच भाग आहे. आणि ह्या डोंगराच्या आहे ना बॅक साईडला काळा बुरुज आहे. आता त्या काळा बुरुजाकडे जाण्यासाठी आपल्याला इथून क्रॉस करून हे जे हे जे जंगल दिसतंय वरचं तुम्हाला, हे जंगल क्रॉस करून पूर्ण तिकडे जावं लागेल. बघू शकता आता बोराची सोंड म्हणजे हे एक प्रकारे ना हत्तीच्या सोंडीसारखं आहे, त्यामुळे याला बोराची सोंड असं नाव दिलंय. इथं वातावरण बघा, वरती आभाळ पूर्ण काळा झाले, खालती पूर्ण सावली पडले आणि मधी एकदम मोकळे. आणि हा त्या साईडला आपलं मोरबे धरण दिसतंय. इकडे panvel आपल्याला वाटतंय पण आहे ना खरंच prabalgad आहे ना नावाप्रमाणे आहे ना खूप मोठा आहे हा का. पूर्ण एक दिवस तुम्हाला लागणार हा गड फिरायला. चला आता आपण परतीचा प्रवास आहे ना स्टार्ट करूया. आता आम्ही रिटर्न जर्नी आमची स्टार्ट करतोय. पास झालं, खूप फिरलोय आता. बघूया आता, भेटू आता डायरेक्ट. जर एखादा कुठला व्ह्यू पॉईंट चांगला दिसला तर आपण बघूया, नाहीतर डायरेक्ट आपण प्रबळ माचीवरच आता भेटूया. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली प्रबळगडाची पूर्णपणे भ्रमंती झालेली आहे आणि कलावंतीन पण आपला पूर्णपणे कव्हर झालेला आहे. जर कलावंतींचा व्हिडिओ बघायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, सो तिथे पण एकदा व्हिजिट करा तुम्ही जाऊन. आणि कलावंतीन आणि prabalgad यांचे जर मिनी ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर ते आपल्या यूट्यूब चॅनलला पण भेटती दिसतील तुम्हाला. त्याचबरोबर आपलं इन्स्टाचा I D आहे Mr Gawade Patil, तिकडे पण व्हिजिट करा. तर आता आम्ही निघतो आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला.
तर भेटू एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन ॲडव्हेंचरसोबत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय शिवराय.